वावरहिरे या ठिकाणी राष्ट्रीय मतदार दिवस साजरा. ग्रामपंचायत वावरहिरे व जिल्हा परिषद केंद्रशाळा वावरहिरे यांच्या संयुक्त विद्यमाने 25 जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद केंद्रशाळा वावरहिरेच्या विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून मतदानाविषयी जनजागृती केली. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी सरपंच शैलाताई राऊत यांनी मतदारांना आपला हक्क बजावण्याचे आवाहन केले. यावेळी मुख्याध्यापक हनुमंतराव अवघडे, सर्व शासकीय कर्मचारी, शालेय विद्यार्थी तसेच उपस्थित मतदारांनी मतदानाची प्रतिज्ञा घेतली. मतदार दिवस साजरा करण्यासाठी आनंद बडवे, सुनीता खरात, रेखा पोरे, मनीषा साबळे तसेच ग्रामपंचायत सदस्य या सर्वांनी परिश्रम घेतले.
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.
शालेय वार्तासाठी आनंद बडवे, केंद्रशाळा वावरहिरे.